नमस्कार, Ujwala Kitchen कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे बघा, आज आपण ना खांडवी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा, मिरची आणि आलं हे मिक्सरमध्ये जरा मी बारीक करून घेते. हे बघा, मिरची आणि आलं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ना त्यासाठी एक वाटी बेसन घेणार आहे. मेजरमेंट बरोबर पाहिजे, म्हणजे व्यवस्थित होतात एकदम परफेक्ट खांडवी. आता हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि एकच वाटी आपल्याला दही पण घ्यायचं आहे. हे मी घरी बनवलेलं दही आहे. एक वाटी दही घेतलंय. ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तर त्याला 2 वाटी पाणी घालायचंय. 2 वाटी पाणी घेतलंय. तर व्यवस्थित हलवून घ्यायचं ते. अजिबात त्यात गुठळ्या राहता कामा नये. त्यामध्ये आपण हे आलं मिरची बारीक केली होती ते घालूया. हळद घालू, थोडीशी हळद घालायची. मीठ घालायचं चवीनुसार. थोडासा हिंग घालायचा. हिंगाने खूप छान चव टेस्ट येते भारी. आता व्यवस्थित हलवून घेऊ आपण. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे, अजिबात त्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, असं पातळ झालंय. आता ज्या भांड्यात करायचं आहे ना आपल्याला, ज्या पॅनमध्ये, त्यात ओतून घेऊया. हे पहा, आता ज्या भांड्यामध्ये करायचे त्यात ओतून घेतलंय. आता आपण गॅस चालू करू आणि एकसारखं हलवत राहायचंय आणि मध्यम गॅसवर सगळं सर्व रेसिपी करायची आपल्याला. एकसारखं हलवत राहावं लागेल आपल्याला. बेसन शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, 15-20 मिनिटं तरी लागतं. व्यवस्थित बेसन शिजलं नाही तरच चवीला खांडवी छान लागतात. आणि मध्यम गॅसवर करायची आपल्याला ही पूर्ण रेसिपी आणि एकसारखं हलवत राहायचं. हे पहा आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी करायला जरा वेळच लागतो. हे मी ताट तयार करून घेतलेलं आहे अगोदरच. हे बघा 10-12 मिनिटं झालेले आहे. थोडं असं घ्यायचं आणि लावून बघायचं आपलं. थोडं थंड होऊन देऊ आणि मग बघूया झाले का नाही. हे बघा हे होत नाही अजून, शिजलं नाही आपलं. हे बघा आपलं झालेलं आहे बेसन शिजून, खांडवीचं बॅटर झालेलं आहे. हे बघा झालेलं आहे. आता आपण याच्यावर लावून घेऊया. हे बघा हे केकचं आहे ना सेट करायचं, त्याने करून घेऊया.
सर्व लावून घेते मी असं. गरम असतानाच करून घ्यायचं. आता मी दुसऱ्या भांड्यांना असंच लावून घेते. हे बघा, मी दोन्ही भांड्यांना लावून घेतलेलं आहे. आता हे 10-15 मिनिटं सुकू द्यायचं आणि नंतर मग आपण करून घेऊया ते खांडवी. हे पहा, आपण आता त्याला असं काप करून घेऊ, तुम्हाला पाहिजे तेवढ्या लांबीचे. हे बघा, आता असे करून घ्यायचे गोल गोल, सहज निघतात बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती छान असे एकसारखे निघतायत बघा. सर्व खांडवी मी अशीच काढून घेते. अजून एक दाखवते तुम्हाला काढून. हे बघा किती छान कलर पण किती छान दिसतोय. मी सर्व आता असे काढून घेते. हे पहा, आपले खांडवी तयार झालेले आहे. त्याला आता आपण वरून फोडणी देऊया. आता फोडणीचं पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात तेल घालू. तेल गरम होत आहे.
तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊ. आता तेल गरम झाले आपलं, त्यात थोडीशी मोहरी घालू. मोहरी तडतडली की तीळ पण घालू. आता आपण त्यावर फोडणी घालून घेऊया. आपली खांडवी तयार. हे बघा, आपली खांडवी तयार झालेली आहे. किती छान आणि कलर पण किती छान आला, वास पण असा छान सुगंध सुटलेला आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.